ठेल्यावरती मालक असतं तरच तो चालेल, असं आपण हेच कन्सेप्ट आहे. तर मग हे जे तुम्ही म्हटलं, की जे चाळीस टक्के वेल स्ट्रक्चर्ड आहे किंवा या सगळ्या गोष्टी आहेत. तर मग हे कसं काय, म्हणजे कशामुळे हे सगळं असतं?
सी, एक कन्सेप्ट आहे, त्याला आपण Owner Dependeency अँड ॲक्शन कन्सिस्टन्सीचा रेशिओ असं म्हणतो.
ओके.
बिझनेसमध्ये सात फंक्शन्स असतात. फर्स्ट फंक्शन तुमचा सर्वात इम्पॉर्टंट तो म्हणजे मार्केटिंग, तुमच्या बिझनेसमध्ये जे इन्क्वायरीज घेऊन येतं. सेकंड is cells, ज्याच्यामुळे तुमचा रेव्हेन्यू वाढतो. तिसरा आहे ऑपरेशन, तुमचं प्रोडक्ट बनवणं किंवा ते डिलिव्हर करणं किंवा सर्व्हिस असेल तर ते सर्व्हिस देणं. Fourth is account, financial management. पैसा येतोय, येणाऱ्या जाणाऱ्या, राहतोय किती आणि कसा चाललाय बिझनेस हे अकाउंट्स तुम्हाला सांगतं. पुढचा येतो तो म्हणजे एच आर, तुमचं टीमचं मॅनेजमेंट असं. Then comes R and D and then comes management. So असे फंक्शन्स असतात बिझनेसचे. जे लोक स्केल करू शकत नाहीत किंवा ज्यांचे ओनर सगळीकडे इन्व्हॉल्व असतात, सर्वात पहिले तर तुमच्यापेक्षा श्रेष्ठ असतील अशी लोकं तुम्हाला पर्टिक्युलर त्या त्या फंक्शन्समध्ये लागतील. म्हणजे जर मला सेल्स वाढवायचं असेल तर मला अशी लोकं हवी जे माझ्यापेक्षा सेल्समध्ये बेटर एक्सपिरियन्स्ड आहेत. जे लीडर्स आहेत बिझनेसमधले ते फक्त रिव्ह्यूचा आणि चेक इन ठेवण्याचं काम करतील की डायरेक्शन बरोबर आहे का नाही आहे.
संपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी The Sarika Show या यूट्यूब चॅनलला आत्ताच भेट द्या.